सांगलीमध्ये ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्ष तत्वमसी श्री संस्थान गणपती मंदिरातील वातावरण आज अथर्वशीर्ष पठणाने भारावून गेले. येथे दर्शन मंडपात 250 महिलांनी अथर्वशीर्षाची आवर्तने गणरायाच्या चरणी समर्पित केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी विशेष धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले होते. माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्या सहकार्याने आणि पंचायतन संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा संपन्न झाला. पृथ्वीराज पाटील, सौ विजया पाटील, सौ प्रियांका पाटील यांच्यासह कुटुंबियांनी त्यात सहभाग घेतला. लाल साडी परिधान केलेल्या महिलांनी अत्यंत उत्साहाने पठण केले. पृथ्वीराज पाटील म्हणाले, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन केले. त्यांनी जगाला देशाच्या शक्तीचा परिचय करून दिला. त्यांच्यावर आज आम्ही भक्तिमार्गाने शुभेच्छांचा वर्षाव केला. ही गणरायाची नगरी आहे. या ठिकाणच्या सोहळ्यातून श्री मोदी यांच्या दीर्घ आयुष्याची आणि त्यांच्या नेतृत्वात भारताच्या, महाराष्ट्राच्या गतिमान प्रगती करत राहो अशी प्रार्थना केली. भाजप मंडल अध्यक्ष रवी वाधवणे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा स्वाती शिंदे, बाळासाहेब काकडे, गीतांजली ढोपे पाटील, शीतल सदलगे, मयुरेश पेडणेकर, मुकुंद पेडणेकर, प्रकाश बिर्जे, श्रीकांत शिंदे, सुशांत गवळी, शुभम बनसोडे, प्रशांत देशमुख, रघुनाथ नार्वेकर, प्रशांत अहिवळे, किरण कपाळे, मोहन जामदार, बंडू पोद्दार, भाऊजी बेलवलकर आदी उपस्थित होते. विजय कडणे यांनी निवेदन केले.
सांगलीचे आराध्य दैवत श्री गणपती मंदिरामध्ये आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्तानं गणपती अथर्वशीर्षाचे 21 आवर्तने या ठिकाणी करण्यात आली आणि आम्ही नियोजन केलं होतं 75वा वाढदिवस म्हणून 75 महिलांनी ही 21 पाठ म्हणावेत, परंतु मोदीजींचा आजचा हा 75वा वाढदिवस म्हटल्यानंतर भरभरून महिलांनी स्वतः येऊन ह्या आमच्या अथर्वशीर्षच्या पठणाच्या उपक्रमामध्ये जवळपास 250 महिला आज सहभागी झाल्या आणि पंतप्रधान मोदीजींना आमच्या सांगलीच्या आराध्य दैवताचे आशीर्वाद या आजच्या या गणपती अथर्वशीर्षच्या पठणानं निश्चितपणानं मिळालेले आहेत. आम्ही गणपतीचरणी प्रार्थना केली की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना दीर्घ आयु आरोग्य लाभो आणि एक चांगला राष्ट्रहित जपून एक कणखर पंतप्रधान म्हणून गेले जवळपास 12 वर्ष मोदीजी पंतप्रधान म्हणून काम करतायत आणि पुढच्या काळातही असाच भारताचा उत्तरोत्तर विकास त्यांच्या हातून घडो हीच प्रार्थना आम्ही या निमित्ताने केलेली आहे. पंतप्रधान मोदीजींना आम्ही सर्वजण या ठिकाणी विशेषतः गणपती पंचायतन ट्रस्टच्या वतीनं मी असेन, भारतीताई दिगडे असतील, जयदीप अभ्यंकर असतील, सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक असं हार्दिक अभिष्ट चिंतन त्यांचं करतो. धन्यवाद.